तांत्रिक बिघाड झाल्यानं Ratnagiri तील रणपार गावाजवळ अजस्त्र बार्ज हे सध्या अडकून पडलेलं आहे. गेल्या 2 दिवसापासून या रणपार गावाजवळ हे बार्ज जे आहे ते अडकून पडलेलं आहे. एकंदरीत पाहिलं तर हे बार्ज जे आहे ते गोव्याहून बेलापूरच्या दिशेनं जात होतं. तेलवाहू हे बार्ज आहे आणि बेलापूरच्या दिशेने हे बार्ज जात होतं. तांत्रिक बिघाड झाल्यानं फिनोलिक जेटीपासून काही अंतरावर हे जहाज बार्ज जे आहे ते अडकलं होतं. अचानक बार्ज जे आहे ते आल्यानं शासकीय यंत्रणाची एकच धावपळ उडाली होती आणि या बार्जची खलाशांची संपर्क झाल्यानंतर या बार्जपासून कोणताही धोका नसल्याचं जे आहे ते शासकीय यंत्रणाकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. सध्या या बार्जवरती 12 खलाशी आहेत आणि हे 12 खलाशी सध्या सुखरूप आहेत. बेलापूरच्या दिशेने हे बार्ज जे आहे ते जात होतं, मात्र फिनोलिक जेटीजवळ हे बार्ज आल्यानंतर हे या बार्जमध्ये तांत्रिक बिघाड झाला आणि हे बार्ज सध्या 2 दिवसापासून जेटीवरती जे रणपार गाव आहे या गावाजवळ सध्या अडकून पडलेलं असल्याचं चित्र सध्या यामध्ये पाहायला मिळतंय. बार्जची तटरक्षक दल असेल, पोलीस दल असेल, यांनी संपर्क देखील केलेला आहे आणि या बार्जवरील 12 जे कर्मचारी आहेत ते सुखरूप आहेत. या बार्जपासून कोणताही धोका नसल्याचं शासकीय यंत्रणाकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. Amol Kale, Saam TV, Ranpar, Ratnagiri.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.